नमस्कार मित्रांनो, welcome to another vlog. आणि मी आलेलो आहे आता फलटणमध्ये, रामयात्रा सुरू आहे इकडं. तर थोडंफार फिरायचं इथं आणि मग 5 वाजता ब्लाबला बुक केली आहे मी, तिथून मग पुण्याला. तर येतानाच पाणी वगैरे दिसत होते तिथं, पण ते आता बंद होतं सगळं. दुपारचे किती 3:30 वाजले, रात्री सुरू होतील मला वाटतं 5-6 नंतर. आता गर्दी पण थोडी कमीच आहे, तर दुकानं वगैरे सगळे लागलेले इकडे. तर 60 रुपयाला फोन भेटायला बाबा, अगोदर 20-30 रुपयाला फोन भेटायचा. हां ठीक आहे भाई साहब, हे असलं वर उडवायचं असतंय का नाही, ते पुणे मुंबईला गेल्यानंतर 100 रुपयाला भेटतं, 100-150 रुपयाला. इथं 30 रुपयाला भेटतंय. गावाकडे यात्रेला यायचा हेच फायदा असतो, सगळं स्वस्तात भेटून जातंय. चांगलीच मोठी जरला भरले इकडं. आंबेडकर चौकातून पुढं आल्यानंतर एकदम इथं गर्दी व्हायला लागले थोडी थोडी, आणि दुपारचा वेळ असून पण पूर्ण भरलेलं आहे. कुठं लावणार आहे ते?
घरात भिंती वाचा.
कशी वाटेल भिंत? कितीला ही? 40ला 2. सातारला असताना महागमध्ये घेतलेला आपण.
काय म्हणतोय?
काय पिल्लू, पिल्लू सुकलंय आमचं सगळं. फलटणमधली फेमस अयंगार बेकरी. पेस्ट्री घेतल्या 2 ह्या चॉकलेटवाल्या. हे केक घ्यायचा आहे का? ही केक पण पावशेर द्या. हां डोनेट पण किती घेऊन जाणार घरी? हे डोनेट पण द्या एक. हे केक पण लय खाल्ला बाबा लहानपणापासून. तसं फलटणमध्ये ह्या वाला केक फेमस आहे लय, मावा केक म्हणतात त्याला. आता आलोय चालत चालत एका चौकामध्ये, हॉटेल अशोक काय कुठल्या हॉटेल अशोक आहे इथं. इथं थोडाफार नाश्ता करायचा, सँडविच सँडविच खायचं होतं बहिणीला. त्यानंतर मग परत एकदा रिटर्न यात्रेमध्ये. सँडविच 2 सँडविच मागवलेले आणि पूर्ण हॉटेल मोकळं होतं. तर सुद्धा अर्ध्या तासाच्या वर लागला ती ऑर्डर यायला. त्यांना सांगितलं मी की बा एवढ्या कसं काय वेळ लागतोय, सर्व्हिस लय स्लो आहे तुमची. तर म्हणतात नाही होय चालतंय असंच असतंय. काय बोलायचं आहे, पूर्ण हॉटेल मोकळं असताना एवढा वेळ लागतो तर पूर्ण भरल्यावरती काय विषय होईल तिथं. तो कधी भरणार नाही सोड तिथं, तरी पण. तर परत एकदा चाललोय आतमध्ये यात्रेत, थोडंफार बघूयात आणखीन काय भेटते, काय काय आहे इथं. आता चष्मा तर घेतला बाबा, 100 रुपयाला भेटलाय. ही सेम डिझाईन आपल्याला शोधत होतो पण काय भेटतच नव्हतं, शेवटी भेटलाय.
मला त्या फलटणवरनं आसोला जाताना एक मध्ये एक टर्न येतो, तिथं एक काकू बसतात, त्यांच्याकडनं 80 रुपयाला घेतलेलं मी, पण एक 20 रुपये जरासा महागच पडला. ठीक आहे, चालतंय. आता एका मित्राचं लग्न येणार आहे, ओडिसाला जायचं, त्यासाठी त्याच्या अगोदर चष्मा पाहिला होता आपल्याला. पाळणे सुरू झाले तर आता रात्री मस्त दिसणार आहे इथं, मस्त एकदम. पण इथं ट्रॅफिकच एवढं झालं या चौकात, तर ट्रॅफिक झालंय, कोण पण असं आडवं तेडवं उलटे यायला लागले, त्यामुळं लांबपर्यंत असणार आहे. आता ब्लाबलाची गाडी पण माझी लवकर येत नाही असं वाटतंय.
तीन पोलीस वाले माझे होते. तो तिकडे हँडल करायला गेला, इकडचे आले.